बुद्ध पौर्णिमेनिमित्त जी प्रश्नावली घेतलेली होती, दहा प्रश्नांचे उत्तर द्यायचे होते, त्याचा निकाल आज आपण ठरवलेला होता की श्रीलंकाच्या टूरमध्ये अनुराधापुरम या ठिकाणी त्याचा रिझल्ट करायचा. ती आज आपण त्याचा निकाल करणार आहे. तर आपल्या ग्रुपमधले जे छोटे मास्टर आहे त्यांच्या हातून आपण फर्स्ट विनर जो राहील त्याचा फर्स्ट विनरचं ऋतिक ये एक चिठ्ठी का. ह्या स्पर्धेमध्ये साडेसातशे लोकांनी क्वेश्चन पा उत्तर पाठवलेले आहे. तर त्यामध्ये पहिला जो पहिला जो नंबर येईल तो आपण बघूया कोणाचा येतोय. त्या फर्स्ट मेंबर, पहिले तीन मेंबर, एक दोन तीन, तीन जणांना बुद्धगयाची धम्मसहल जी आहे बारा हजारची ती पूर्णपणे फ्री राहणार. चौथ्याला पन्नास टक्के आणि पाचव्याला जे आहे ती पंचवीस टक्के सूट राहणार आहे. तर असं आपण आज डिक्लेअर करणार आहे या ठिकाणी. तर ऋत्विक जो आहे आपला धम्म उपासक, तर त्याच्याकडून पहिला जो विनर आहे बुद्ध पौर्णिमेची टूर फ्री, त्याला बुद्धगयाची टूर फ्री राहणार आहे. त्याचं नाव आपण करू. कुठली पण एक चिठ्ठी. तर हा फर्स्ट विनर राहणार आहे, आपण बघूया कोण आहे. ऋतिक ऋतिक आहे ना, ऋतिक कांबळे मानगावचे, त्यांचा नंबर पण आहे, आपण त्यांना कॉन्टॅक्ट करणार आहे. हा त्यांचा फर्स्ट नंबर आलेला आहे, तर आपण त्यांना कॉन्टॅक्ट करून ऋतिकने ऋतिक ऋतिकने ऋतिक ऋत्विकने ऋतिकची चिठ्ठी काढली. त्यांच्या हस्ते
हॅलो
एक चिठ्ठी कुठली पण काढा.
हॅलो हॅलो हॅलो
आपण सेकंड कोण आलाय ते बघूया.
ज्योती रवींद्र पवार, संभाजीनगर संभाजीनगर.
ज्योती रवींद्र पवार, छत्रपती संभाजीनगर. तर त्यांचाही कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव आहे, आपण त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना जे आहे ते सेकंड नंबर त्यांचा आलेला आहे.
Like my Sambhajinagar is my my district. Okay okay.
त्यांचे एक निकम मावशी जे आहे त्या एक चिट काढते. तिसरा नंबर ज्याचा आहे तो लास्ट. या हळूहळू
एक खाली पडली.
काढा काढा काढा, एक बाहेर घ्या पूर्ण, मग घ्या कुठले पण. पुढचा जो नंबर आहे सतीश कुटे नाशिकचे येते, त्यांचा नंबर आहे, त्यांना आपण कॉन्टॅक्ट करणार आहे. हे थर्ड मेंबर आलेले आहे, तिसरे जे हे तीन मेंबर आहे त्यांना बुद्धगयेचे धम्मसहल फ्री असणार आहे. त्याच नंतर चौथा आणि पाचवा नंबर आपण काढणार आहे. चौथ्याला पन्नास टक्के सूट राहील. आशिका मानगावकर हे कोल्हापूरचे आहे, यांचा हा चौथा नंबर आला, यांना पन्नास टक्के सूट राहणार आहे.
पुढचे जे आहे पाचवे, आपण अ, जाधव काका आहे ते नंबर काढतील. Fifth last.
Hello, हा बोला ना.
सर्वांना चान्स भेटेल.
आपलं चालू आपलं.
अंकुश जाधव, नवी मुंबई.
क्या बात है. ते प्रॉब्लेम होईल ना त्याला, व्हिडिओला प्रॉब्लेम होईल ना.
हा, असू द्या. हा, रत्नमाला हे काय?
मुके मुके.
रत्नमाला मुके, बुलढाणा. रत्नमाला मुके, बुलढाणा.
रत्नमाला मुके, त्यांनी त्यांचं नाव घेतलं होतं, सॉरी. तर अ, ही चिठ्ठी आहे अ, पाच नंबरची, तुम्ही बघू शकता. ज्या व्यक्तींचे नंबर आलेले आहे त्यांनी नक्कीच धम्मसहलचा लाभ घ्यावा आणि अ, त्याला ड्युरेशन दिलेलं आहे सप्टेंबरपासून तर डिसेंबरपर्यंत तुम्ही जे आहे ते टूर करू शकता. ज्या ज्या व्यक्तींचे नंबर आले त्यांचे खूप खूप अ, अभिनंदन आणि ज्यांनीही या अ, परीक्षेमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शु- खूप खूप शुभेच्छा. असाच सर्वांनी प्रतिसाद देत चला. जय भीम, नमो बुद्धाय.